सोलापूर घरफोडीसह दुचाकी चोरींचे 190 गुन्हे उघडकीस. सोलापूर शहरात 1 जानेवारी ते 27 मे या 4 महिन्यात 61 घरफोड्या, 11 जबरी चोऱ्या व इतर 87 चोरींचे गुन्हे विविध पोलीस ठाण्यांमध्ये दाखल झाले आहेत. दुसरीकडे मागील 121 दिवसात शहरातून 163 वाहनांची चोरी झाली आहे. शहर गुन्हे शाखा स्थानिक पोलिसांनी 4 महिन्यातील घरफोडी, जबरी चोरी, वाहन चोरी व इतर चोरींच्या 322 गुन्ह्यांमधील 190 गुन्ह्यांचा छडा लावत मुद्देमाल हस्तगत केला आहे. अजूनही 49 गुन्ह्यांचा तपास लागलेला नाही. सोलापूर शहरात मागील 27 दिवसात 1 ते 27 मे पर्यंत घरफोडी, वाहन चोरी, जबरी चोरी व इतर चोरींचे 70 गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये 32,46,903 रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला आहे. पण सर्व पोलीस ठाण्यांकडील गुन्हे प्रकटीकरण पथकांसह शहर गुन्हे शाखेच्या पथकांनी त्यातील 66 गुन्ह्यांचा तपास यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. ही सर्व कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्यासह 7 पोलीस ठाण्यांमधील प्रभारी अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. दरम्यान MIDC पोलिसांनी कर्नाटकातील सराईत गुन्हेगार शाहू उर्फ शरणप्पा सिद्धप्पा काळे या तरुणाला अटक करून त्याने केलेल्या 4 घरफोड्यांमधील 2.5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तर सदर बाजार पोलिसांकडील गुन्ह्यातील चारही आरोपींना पकडून शहर गुन्हे शाखेने उत्तर तहसील कार्यालयातून पळवलेला ट्रॅक्टर व 2 ट्रॉली जप्त केली. तरी पण जानेवारी ते मे या 4 महिन्यातील 132 गुन्ह्यांचा तपास पोलिसांना अद्याप लागलेला नसून चोरट्यांचा शोध सुरूच आहे.